साठी आध्यात्मिक डॉक्टर हो.
आनंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। तस्मै श्री गुरवे नमः। गेल्या अनेक वर्षापासून नायगाव येथे होत असलेला हा अखंड शिवनाम यज्ञ, ग्रंथराज परमरहस्य पारायण असेल, शिवकीर्तन असेल, अखंड शिवनाम सप्ताहाच्या आचारसंहितेतील सर्व कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्धरित्या आमच्या ज्येष्ठ कीर्तनकार, प्रबोधनकार बोमनाळे ताई यांच्या मार्गदर्शनातून गेल्या अनेक वर्षापासून हा उपक्रम तुम्ही या ठिकाणी राबवत आहात. आणि विशेषतः या सप्ताहामध्ये तुम्हा सर्व महिला माता भगिनींचा सहभाग अधिक असतो, ही विशेष बाब आहे. कारण आता सध्या धर्माची जबाबदारी बरीचशी तुमच्यावरच येऊन ठेपलेली आहे. कारण धर्म सांभाळायला आता इतरांना वेळ नाही आणि तुम्ही मात्र आपला प्रपंच सांभाळत सांभाळत धर्मकार्यामध्ये अग्रेसर असता. अलीकडच्या तर काळात मी पाहायला लागलो, ज्या ज्या गावामध्ये महादेव मंदिर आहे, पूर्वी गावापासून, कारण महादेवाची मंदिर हे सहसा अवघड ठिकाणीच असतात, लगे गावात नसतात, गावाच्या बाहेर कुठंतरी एखाद्या माळात, नदीकडेला, तळ्यात, इकडं तिकडं. तर ती मंदिरं कदाचित दुर्लक्षित होती, परंतु त्या शिवकथेचा प्रभाव म्हणा, काही म्हणा, आज प्रत्येक गावोगाव महादेव मंदिरात सुद्धा तुम्हा सर्व माता भगिनींची रांगच लागलेली आहे. आणि भगवान शिव एक अशी देवता आहे की जिथं भेदभाव नाही, जिथं भेदभाव नाही. आणि म्हणून भगवान शिवानं असं सांगितलं जातं, ब्रह्मा विष्णू महेश यांनी आपापल्या अर्धांगिनीला कुठं कुठं स्थान दिलं किंवा आपल्या प्रिय व्यक्तींना कुठं स्थान दिलं. ब्रह्मदेवानं जिव्हेवर दिलं, विष्णूनं हृदयात दिलं, तर भगवान शंकरानं पूर्ण अर्ध अंग दिलं म्हणतात. भगवान शंकराची नावं सुद्धा अशी आहेत जे आंबेनं युक्त आहेत. आम्ही सांब म्हणतो. सांब म्हटलं की आंबा आली, आंबे सहित सांब हा. सोम म्हणतो आम्ही. सोम म्हटलं की उमे सहित सोमहा, म्हणजे उमा जिथं उमेन युक्त असलेला तो सोम, आंबेन युक्त असलेला सांब. म्हणजे भगवान शंकराच्या नावात सुद्धा अर्धांगी दडलेली आहे. आणि म्हणून अशा त्या भगवान शिवाला ज्या भक्तीमुळं आम्ही आकाराला आणलं तीच शक्ती आहे. जेव्हा लिंगाची संकल्पना केल्या गेली, बघा आपल्या या एकूण एक या पृथ्वीतलावर अनेक मान्यता असणारे धर्म आहेत, अनेक संस्कृती आहेत. काही धर्मात सांगितलं की ही पृथ्वी सपाट आहे. ही पृथ्वी कशी आहे? सपाट आहे, तुमच्या स्लॅबसारखी आहे. एक निश्चित अंतर गेलं तर खाली पलीकडे काही नाही. जसं स्लॅबवरून खाली माणूस पडते की नाही, तसं खाली खाली पडतो माणूस, असं सांगितले काही धर्मामध्ये. ही पृथ्वी सपाट आहे सांगितलं. परंतु आमच्या पूर्वाचार्यांना माहीत होतं की पृथ्वी सपाट नाही, ही गोल आहे. आणि याचा अभ्यास करणाऱ्या शास्त्राला सांगितलं भूगोल. भूगोलाचं पुस्तक वाचले का नाही शाळेमध्ये? भूगोल म्हणजे ही भूमी गोल आहे हे कितीतरी हजार वर्षाखाली आमच्या लोकांना माहीत होतं. आता हे झालं पृथ्वी संदर्भात. त्याच्या पुढे जाऊन अनेक लोकांच्या अनेक धर्मात अनेक संकल्पना आहेत, त्याच्यात आपल्याला खोलात जायचं नाही. परंतु जेव्हा आमच्या पूर्वाचार्याने बघितलं की हे ब्रह्मांड कसं आहे, आजचं विज्ञान कसं सांगतं तेच आमचं अध्यात्म सांगतं, काही फार फरक नाही. बघा ब्रह्मांड काय कसं आहे, विज्ञान काय सांगतं, सूर्यमाला आहे, सूर्याभोवती हे 9 ग्रह फिरतात, ही एक सूर्यमाला झाली. अशा अनेक सूर्यमाला आहेत आणि हे सगळे एकत्र कुठं आहेत? एका आकाशगंगेत आहेत. ती सुद्धा कशी आहे? गोल आहे. सूर्यमंडळ गोलच आहे, आकाशगंगा गोलच आहे. म्हणजे हे सगळं ब्रह्मांड हे सगळं कसं आहे? हे लंब गोलाकार आहे. आणि म्हणून त्या लंब गोलाकाराची म्हणजे त्या अनंत ब्रह्मांडाचं प्रतीक. व्याकरणदृष्ट्या लिंग याचा अर्थ चिन्ह असाही होतो बरं का. गंमत सांगू का? आता आपल्या अलीकडे पंजा म्हणलं की पक्षाचं सांगावं लागत नाही. हा, कमळ म्हणलं की चिन्ह, बटन दाबताना पूर्वी आता वोटिंग होती, काय बॅलेट पेपर होतं, आता बटन दाबायचं काम आहे ना. कोणी अडाणी असेल त्याला नाव जरी कळना गेलं आपल्या उमेदवाराचं, चिन्ह बघलं की कळते कोणाचं कमळ आहे, कोणाचं पंजा आहे, कोणाचं काय आहे, कोणाचं काय आहे. आता अलीकडल्या काळात कोणाचं चिन्ह काय आहे पळवापळवी होते म्हणे, सोडून द्या, आपला राजकीय विषय घ्यायचा नाही इथं. चिन्हाची पळवापळवी होऊ शकते. असो, प्रतीक चिन्ह म्हटल्यानंतर अमुक, तसं अनंत ब्रह्मांडाचं प्रतीक हे लिंग आहे आणि त्याची क्रियाशक्ती आधार ही ती पीठिका आहे. म्हणून या लिंगाचं वर्णन करत असताना संत ज्ञानेश्वरांनी सुद्धा अभंगात सांगितलं की स्वर्ग जयाची साळुंखा समुद्रपाळी पिंड देखा, जो शेषासारखी बैसका जो आधार तिन्ही लोका लिंग देखिले देखिले, जे त्रिभुवनी विस्तारिले, हे लिंगाचं स्वरूप आहे. आणि म्हणून अशा त्या लिंगाची भगवान शिवाची लिंग रूपाने जी पूजा करतो आम्ही, म्हणजे त्याच्यामध्ये केवळ एका विशिष्ट देवतेची नव्हे तर तुमची स्वतःची सुद्धा पूजा आली. कसं आली? तुम्ही कुठे आहात? नायगावमध्ये आहात. नायगाव कुठं आहे? नांदेड जिल्ह्यात. नांदेड जिल्हा आहे, पृथ्वीवर तर आहे नाही. पृथ्वी कुठं आहे? सूर्यमाला, सूर्यमाला वगैरे वगैरे, म्हणजे कुठं ते त्याचंच प्रतीक आहे ते. आणि म्हणून अशा रीतीनं भगवान शंकराची पूजा निर्गुण लिंग रूपानं ही अत्यंत प्राचीन काळापासून होत आलेली आहे. आणि भगवान शिवाच्या पूजेचे एक वैशिष्ट्य आहे, भगवान शिवाला आशुतोष म्हटला गेलेला आहे. अल्पसंतुष्टी आहे तो, त्याला फार काही लागत नाही. पाणी, भस्म, एखादं बेलाचं पान आणि शुद्ध भाव. भाव मात्र शुद्ध असावा लागतो बरं का, तरच बाकी सगळं करून उपयोगाचं नाही तर. म्हणून अशा रीतीनं भगवान शिवाला अत्यंत प्राचीन काळापासून लिंग रूपानं उपासना करणारे आपल्याला देवही पाहायला मिळतात. भगवान प्रभू रामचंद्राने अगोदर रामेश्वर लिंग स्थापन केलं, मग सेतू बांधला आणि लंकेवर चढाई केली. रावणही महान शिवभक्त होता. आताच आमच्या त्या आरतीमध्ये म्हटलं, आत्मलिंग दिले रावणाला वगैरे वगैरे, आहे की नाही? म्हणजे सांगायचं तात्पर्य हे भगवान शिवाची उपासना देवांनी केली, दानवांनी केली, मानवांनी केली. आधुनिक काळात सुद्धा किंवा ऐतिहासिक काळात सुद्धा अनेक राजे महाराजे हे भगवान शिवाचे उपासक होते.
महाराणा प्रतापाचं कुळदैवत कोणतं होतं माहिती आहे का? किंबहुना आजही राजस्थानमध्ये जो राजपूत समाज आहे त्यांचं कुळदैवत हे एकलिंग जे आहे, म्हणजे भगवान शिव आहे. महाराष्ट्रामध्ये बहुतांश क्षत्रियाचं कुळदैवत कोणतं आहे? शंभू महादेव आहे. आणि म्हणून अशा रीतीनं भगवान शिव आणि शिवपरिवार यांना आमच्या भारतातील बहुसंख्य समाजानं कुळदैवत मानलेलं आहे. कुलाचारामध्ये त्यांना अत्यंत महत्त्व आहे. कुळदैवत म्हणल्यानंतर इतर देव होऊ शकत नाहीत, केवळ शिव आणि शिवपरिवार. कुणाचं वीरभद्र असेल, जगदंबा असेल, भगवान शिव असतील, अनेक रूपात अवतार असतील. खंडोबा सुद्धा शिवाचाच अवतार मानला गेलेला आहे, बरं का. म्हणून अशा रीतीने या भगवान शिवाची उपासना करणाऱ्या मंडळींना आम्ही शैव म्हणतो. काय म्हणतो? शैव. शिवाचे उपासक ते शैव. आता मग हे शैव आपापल्या उपासना पद्धतीनं त्यांचे प्रकार पडले. तुम्ही आजही काशीला जर दशाश्वमेध घाटावर, मणिकर्णिका घाटावर पाहिलं तिथं अघोरी शैव पाहायला, अघोरी लोक पाहायला मिळतात. किंवा उज्जैन महाकाळेश्वरालाही काही पाहायला मिळतात अघोरी लोक. ते सुद्धा भगवान शिवाचेच उपासक असतात. त्यांचा उपासना पद्धती वेगळी असेल त्यांची, परंतु उपासक आहेत भगवान शिवाचेच. आजही सुदूर जंगलात अरण्यात राहणारे आमचे आदिवासी बांधव, त्यांना काय म्हटलं जातं? आदिवासी. जे पूर्वीपासून या भारतभूमीचे, या जंबूद्वीपाचे मूळ निवासी आहेत, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं? आदिवासी. आता त्यांनी पठार, चांगलं मैदान सोडून अरण्यात का गेले हा सुद्धा एक मोठा चर्चेचा विषय आहे, पुन्हा कधी नक्की सांगेल. मग अशा रीतीनं ते आदिवासी सुद्धा भगवान शिवाला आपलं आराध्य मानतात. केवळ एका शिवाला नव्हे, शिवपार्वती जोडी मानतात आणि ते 88 शिवपार्वती झाली असे मानतात त्यांच्या फिलॉसॉफीप्रमाणे. आणि शंभू गौरा ही शेवटची जोडी मानतात त्यांच्या संकल्पनेप्रमाणे. आणि ते सुद्धा भगवान शिवाच्या लिंगरूपाचीच उपासना करतात. म्हणून आजही आपल्याला शिवपुराणामध्ये अनेक ठिकाणी भगवान शिवाच्या भक्तामध्ये अनेक भिल्ल वगैरेचं आपल्याला उदाहरणं मिळतात. त्याचं कारणच ते आहे आणि ती परंपरा आजही आहे. आजही आदिवासी मंडळी, मी मागे चंद्रपूरच्या सुदूर भागामध्ये अभ्यास दौरा केला मी, तिथं मला काही अभ्यासू लोक भेटले आदिवासी. त्याही काही लोक आता अडाणी राहिले नाहीत, ते खूप विद्वान झाले त्यांच्यातही. मग त्यांनी सांगितलं की आमची उपासना पद्धती कशी आहे.
उपासना पद्धत वेगळी असेल, पण उपासक आहेत भगवान शिवाचे. हॅलो, हॅलो, हा व्यवस्था आहे की लाईट गेली तरी? तुम्हाला वाटलं असेल अगोदरच उशीर झालाय, 1 वाजलाय, बरं झालं आहे की नाही, सुट्टी मिळेल, परंतु व्यवस्था केली त्यांनी लगेच. आता काय तुम्हाला लवकर सुट्टी होणार नाही. असो, तर अशा रीतीनं सांगायचं तात्पर्य हे की या भारत उपखंडामध्ये नवे नवे आजचा भारत आपला भौगोलिकदृष्ट्या 25% राहिला नाही. महाभारतात जो उल्लेख केलेला आहे जम्बूद्वीपाचा, आजचा हिमालय पर्वत त्याच्या मध्यभागी येतो. लक्षात घ्या, आज हिमालय कुठं आहे आपल्या? अगदी उत्तरेला गेला. एका काळात तो मध्यभागी होता. म्हणजे आजचा चीनचा काही भाग, रशियाचा, मंगोलिया, हा सगळा भाग सुद्धा जम्बूद्वीपामध्ये होता. जम्बू म्हणजे काय माहिती आहे का? जांभूळ. आता काही तिथं महाभारतात एक सुंदर वर्णन आहे, सांगू का? आता थोडंसं हे आपल्या परमरस्याच्या आजच्या अध्याय किंवा या अध्यायाच्या विषयामुळे वेगळं विषयांतर होऊ लागलंय, परंतु तुम्हाला हे बाकी सहसा कोणी सांगणार नाही, म्हणून सांगू इच्छितो तुम्हाला. तुम्ही संकल्पामध्ये जम्बूद्वीप हा शब्द ऐकला असेल. जम्बूद्वीप तर महाभारतामध्ये संजय त्याचं वर्णन करत असताना सांगतो की जम्बूद्वीप म्हणजे काय आहे? याचा अर्थ जम्बू म्हणजे जांभळ. आणि असं एक जांभळाचं झाड आहे की ज्याचा त्या लागणारे जे फळं आहेत एवढी मोठी मोठे आहेत की माळासारखी मोठे मोठे आहेत, आणि त्याच्यातून ते पिकल्यानंतर ते जमिनीवर पडल्यानंतर जमीन हादरेल असा आवाज होतो, कंप निर्माण होतो, आणि त्याच्यातून एक चांदीच्या रंगासारखा स्त्राव वाहतो, त्याची पुढे नदी बनते. तर हे जर सांगितलं आपल्या डोक्याच्या बाहेरून जाईल की नाही, वरून जाईल की नाही? जांभळाचं झाड आम्ही बघितले आमच्या अंगणात कुठं तर असते, ठीक आहे, जांभळ असतात एवढे एवढे, आहे की नाही? इथं सांगतात माळा पर्वता एवढे जांभळ म्हणे, आणि ते पडलं तर जमीन हादरते म्हणा. अरे हे काय विचित्र प्रकार आहे. त्यांना सांगायचं आहे ज्वालामुखी. आणि ज्वालामुखीचा उद्रेक झाल्यानंतर सुरुवातीला त्याच्यातून जो लावा निघतो तो जांभळ्याच रंगाचा असतो. तुम्ही आजही डिस्कवरी बघा, माहिती घ्या. नंतर त्याच्यातून वाहणारा चांदीसारखा प्रवाह म्हटलंय, म्हणजे तिकडं बर्फ पडल्यानंतर बर्फ चांदीसारखा, ते थंड झाल्यानंतर चांदीसारखं चमकते. कोणी केदारनाथ, बद्रीनाथ, उत्तर भारतात गेला असाल तर बघा, बर्फ अगदी चांदीसारखा चमकते.
चांदीसारखा स्त्राव निघतो म्हणे आणि त्याचं रूपांतर पुढे नदीत होते. म्हणजेच गंगा, यमुना आदी या महानद्या ज्यांचा उगम हिमालयातून आहे, ते वर्णन त्या परिसराचं आहे. ही सांकेतिक भाषा असते आणि म्हणून हे न कळाल्यामुळं आम्ही आमच्या पुराणांना मिथक म्हणतो. काय म्हणतात अभ्यासक लोक? मेथॉलॉजी म्हणतात, मिथक म्हणतात. हे मिथक नाही, हा इतिहास आहे. काही गोष्टी आम्हाला अज्ञानात आनंद आहे की नाही? अज्ञानात आनंद, माहीतच नाही. परंतु काही गोष्टी अशा सांकेतिक असतात आणि आपण पुण्यात गेलो तर त्या लोकांना कळणार काय बोलतोय ते, आहे की नाही गंमत? मराठी जरी भाषा असली, आपण बोललेलं अर्ध त्या पुण्याच्या लोकांना कळणार, पुण्याचे लोक बोललेलं आपल्याला अर्ध कळणार. तुम्ही थोडे शहरातले आज सोडून द्या, सरासरी सांगायला लागलो, मराठीच भाषा राहून कळत नाही. तसं ही जे ग्रंथातली जी भाषा आहे त्याच्याकडे कधी आम्ही इतिहासाच्या दृष्टीनं बघितला नाही, म्हणून आम्ही अज्ञानामध्ये आनंदित आहोत. हा इतिहास आहे. मग रामायणाचा असेल, महाभारताचा असेल, भगवान शिवाच्या वास्तव्याचा असेल, पुढे पुराणकारांनी भगवान शिवाला मूर्त रूप देऊन त्यांच्या लीला ज्या आपण शिवकथेच्या माध्यमातून श्रवण करतो त्या पुराणाच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत. आणि मी सांगत होतो की अशा रीतीने भगवान शिवाच्या उपासनेच्या भिन्नतेहून मुख्यतः 7 प्रकार पडले. सप्तशैव याला म्हणतात. या 7 पैकी 3 प्रकारचे शैव हे लिंग भगवान शिवाच्या लिंगरूपाची उपासना ती अंगावर धारण करून करतात. म्हणून आजही बऱ्याचशा प्राचीन विशेषतः यादवकालीन मूर्तीमध्ये मस्तकावर लिंग कोरलेला आहे. विजयनगर शैलीच्या सुद्धा दक्षिण भारतात अनेक मूर्ती आहेत, त्यांच्या मस्तकावर तुम्ही राजा रामरायाचा फोटो पाहिलाय का पुस्तकामध्ये इतिहासाच्या? विजयनगरचा राजा होता, त्याच्यावर असं टोपीसारखं दाखवलंय, मुकुट नाही, सरळ जसं आपण एखादी लांब टोपी घालावी ना तसं. ती टोपी नसून ती लिंगाकार दाखवलंय आणि वर पिंडी कोरलेली असते. तशा मूर्त्या मी दक्षिण भारतात स्वतः पाहिलेल्या आहेत. ती सांगायचं तात्पर्य आहे की अंगावर लिंग धारण करणं हे या 7 पैकी 3 प्रकारचे शैव करतात, ज्यामध्ये वीरशैव, आदिशैव, आराध्य शैव. तर वीरशैव थोडं बहुत तुम्हाला माहीत झालं असेल परमरहस्य वाचण्यामुळे, नाही थोडं बहुत. अजून 2 संप्रदाय आहेत, आराध्य आणि आदिशैव. म्हणजे तामिळनाडू, श्रीशैल्य कर्नाटकचा मध्यभाग, ज्याला आपण रायचूर दोआब म्हणतो, रायचूर श्रीशैल्यम या अशा मध्यभागात तिथं आजही आराध्य शैव आहे आणि तामिळनाडूमध्ये आदिशैव आहे.
जे अंगावर लिंग धारण करतात. फरक इतकाच आहे, जे आदिशैव लिंग धारण करतात. आली का लाईट? हा, आता तर आता सुट्टीच नाही. जे आदिशैव उपासना करतात ते पंचसूत्री पिंडी स्फटिकाची, ग्रनाईटची, अशा दगडाच्या छोट्याशा आकाराची पिंडी वापरून ती पूजा करतात, अंगावर धारण करतात. त्याच्यानंतर जे आराध्य शैव आहेत ते धातूची पिंड वापरतात. आता आपापल्या कोणी सोन्याची, चांदीची, पंचधातूची वगैरे वगैरे. आणि जे वीरशैव आहेत हे त्या स्फटिकाच्याच पंचसूत्री पिंडीला कांती करून इष्टलिंग रूपानं धारण करतात. हा भेद आहे. अजून एक हे झाले 3 7 पैकी. अजून एक हे दररोज पार्थिव लिंगाची उपासना करतात. मातीचा वाळूचा लिंग बनवायचा, त्याची पूजा करायची, आवाहन करायचं, पूजा करायची, मग विसर्जन करायचं. पार्थिव लिंगाला आवाहन आणि विसर्जन करावं लागतं. पार्थिव लिंगाची उपासना करणारा एक पंथ आहे आणि बाकी मंदिरातल्या मग स्थावर लिंगाची उपासना करणारे, असे हे सप्तशैव सांगितले गेले. याच वीरशैव धर्मसंस्कृतीला पुढे महात्मा बसवेश्वरांनी ऊर्जित अवस्था आणली, पुनरुज्जीवन केलं. तिथूनच याला इतर लोक लिंग आयत केला म्हणून किंवा लिंग धारणा केली म्हणून लिंगायत असंही म्हणू लागले. म्हणून आता एक गंमत सांगतो हळूस, परत राजकीय आपला विषय नाही, पण मोदीजींच्या आधी भाजपा होते की नाही हो? होती की नाही? परंतु आज जी भाजपाची ऊर्जित अवस्था मोदीमुळे झालेली आहे, आता पक्षामुळं व्यक्ती का व्यक्तीमुळे पक्ष हा अभ्यासाचा विषय आहे, पण याचा अर्थ मोदीजींच्या अगोदर भाजपा नव्हती असं नाही. त्याही पूर्वी त्यांचे अटलजी वगैरे पंतप्रधान झाले, कधी 3 वर्षासाठी झाले, कधी 10-11 वर्षासाठी झाले, कधी झाले. परंतु मोदी, याचा अर्थ भाजपा अगोदर नव्हती असं नाही, अगोदरही होती. परंतु मोदीच्या काळात जे झालं किंवा आज जी भाजपा सगळं भारतमय झाली तसं पूर्वी होऊ शकलं नव्हतं. तसं जगज्योती महात्मा बसवेश्वराच्या काळामध्ये ही जी धर्मसंस्कृती ज्याच्यामध्ये इतरांच्या प्रभावानं मग यातही भेदभाव, वर्णव्यवस्था, जातीव्यवस्था आदी आदी घुसून उपासना बदलली, कर्मकांडाला वाढ झाली, तेव्हा महात्मा बसवेश्वरांनी याचं पुनरुज्जीवन केलं 12व्या शतकात.
त्यानंतर कन्नड भाषा हळूहळू आपल्या प्रांतातून कमी झाली आणि 13व्या म्हणजे यादव काळापासून पुढे मराठी भाषेला ऊर्जित अवस्था आली. आता मराठीला शासनानं अभिजात भाषेचा दर्जा दिलाय, नाहीतर ही भाषा 150-200 वर्षानंतर लुप्त होण्याची शक्यता अनेक भाषा तज्ज्ञांनी व्यक्त केलेली होती बरं का. मराठी, कारण आता मराठी कोणी बोलतच नाही, मराठी कोणी बोलतच नाही फार लोकांना. आणि इतरही कोणी भेटला की आपला त्याच्या भाषेत भले येईना का, त्याच्या भाषेत बोललं म्हणजे मोठेपणा वाटतो, आहे की नाही? आता सध्या तर त्या मुंबईमध्ये भांडणच व्हायला, मराठी बोला, गुजराती बोला, हिंदी बोला. उत्तर भारतामध्ये मुंबई वगैरे ठिकाणी तर मराठीसाठी तर भांडणच व्हायले. आपल्याला भांडणं नाही करायचे, पण आपल्याला आपली भाषा टिकवायची आहे, आपल्याला आपली भाषा टिकवायची आहे. भाषा टिकवणं हे अत्यंत, कारण हे जर भाषा नाही तर तुम्ही एकमेकाशी दळणवळण संवाद कसं साधणार आहात? एक प्रभावी माध्यम आहे आणि हेच संतांनी ओळखलं. आणि मध्ययुगीन काळामध्ये संत शिरोमणी मन्मथ स्वामी असतील, शांतलिंग स्वामी शिखर शिंगणापूरकर असतील, त्यानंतर बसवलिंग आहेत, शिवदास आहेत, महादेव प्रभू आहेत, संत लक्ष्मण महाराज आहेत, यांनी या वीरशैव लिंगायत धर्मसंस्कृतीचं जे तत्वज्ञान आहे ते अभंग रूपानं मांडलं, अभंगी निरूपण अभंग रूपानं मांडलं, कीर्तन प्रवचन रूपानं त्याच्यावर निरूपण केलं. आणि म्हणून हा एक टप्पा आहे. अनादी काळापासून भगवान शिवाचा आगमाचा काळ, पुढे आचार्यांचा काळ, पुढे बसवण्णादी शरणांचा काळ आणि मध्ययुगीन काळामध्ये संतांचा काळ. ही संत परंपरा काळानुरूप त्यांनी स्वरूप बदललं. कीर्तन भजन या माध्यमातून या आपल्या धर्मसंस्कृती त्यांनी आपली जागी ठेवली. आणि तीच शृंखला आधुनिक काळामध्ये राष्ट्रसंत सद्गुरू डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराजांनी, आता मला सांगा परमरहस्य कधी रचला गेला? मी दरवर्षी सांगत असतो, आता आज यावर्षी काही सांगणार नाही. शके 1522 म्हणजे कधी हो? इसवी सन 1600, 425 वर्ष झाले आता परमरहस्याला झाले का? माझं गणित कच्चं आहे बरं का, तुम्ही बघा. 425 वर्ष झाले परमरहस्य रचना होऊन. पण आता आपल्या इथं पारायण होऊन किती वर्ष झाले? कितवा सप्ताह आहे आपला? 12वा, 15वा, 20, 16वा. याच्यापूर्वी परमरहस्य नव्हतं का? होतं, पण माहीत होतं का? नव्हतं.
हे अगदी आपला केवळ महाराष्ट्र, नांदेड, लातूर नव्हे, समग्र दक्षिण मध्य भारतामध्ये हे संत वाङ्मय, शिवनाम सप्ताहाची परंपरा, ग्रंथराज परमरहस्य पारायणाची परंपरा आणि त्याच्या माध्यमातून धर्मजागृतीची ही एक लाट परमपूज्य माऊलींनी आणली, त्याचं श्रेय त्यांना जातं. म्हणून आम्ही या शृंखलेमध्ये आधुनिक काळामध्ये बसवण्णानंतर संत मन्मथ स्वामी हा 400 वर्षाचा काळ, त्याच्यानंतर 20व्या शतकात, 21व्या शतकात राष्ट्रसंतांचा काळ, असा एक टप्पा आम्ही मानतो. म्हणून त्यांनी हा संप्रदाय उभा केला, त्याचीच फलश्रुती म्हणून असे अनेक अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून पुन्हा एकदा या धर्माला उजाळा आलेला आहे. बघा, तुमचं सोनं कितीही कॅरेटचं असो, त्याला उजळावं लागतं सोनाराकडे नेऊन, कधी ना कधी उजळावं लागतं की नाही? तसं हा धर्म, ही आमची संस्कृती, हा सदविचार, हा एक विचार आहे. मुळात हा एक विचार आहे. त्याच्याप्रमाणे आम्ही वागलं पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही जगलं पाहिजे, त्याप्रमाणे आम्ही आचरण केलं पाहिजे. आणि तो सांगणारा विचार म्हणजेच धर्म आहे. धर्म म्हणजे काय वेगळा नाही, धारी ती धर्म हा, तुम्ही ज्याचं धारण करता तो धर्म. आणि म्हणून त्या शृंखलेमध्ये या अखंड शिवनाम सप्ताहाच्या माध्यमातून पुन्हा एकदा धर्मजागृती व्हावी. मी पहिल्यांदा सांगितलं होतं की आज या आधुनिक काळामध्ये धर्माची जबाबदारी बऱ्याच अंशी तुमच्यावरच येऊन ठेपलेली आहे. हां, तुम्ही शक्ती आहात, तुम्ही पार्वती आहात, तुम्ही दुर्गा आहात, तुम्ही सरस्वती आहात, हे विसरू नका. आणि आपापल्या मग आपले पूर्वीचा काळ होता, माणसं पुरुष ऐकत नव्हते, पण आता पुरुषही ऐकायला लागले, आहे की नाही? पुरुषही ऐकायला लागले. जसं तुम्ही आलात सप्ताहाला, तसं त्यांना कीर्तनाला पाठवा. आता तुम्ही पारायणाला सकाळी आलात, त्यांना आता संध्याकाळी कीर्तनाला पाठवा तुमच्या महादेवाला सगळ्या. आणि म्हणून अशा रीतीनं ही धर्माची परंपरा, हा धर्माचा वसा आम्ही पुढं चालवला पाहिजे, तरच आम्ही मानव किंबहुना मानवता धर्म टिकवू शकतो, मानवता टिकवू शकतो. आणि म्हणून धर्माचं जर आम्ही रक्षण केलं तर आमचं धर्म रक्षण करतो, असं सुभाषितकारही सांगतात. म्हणून हा त्या शृंखलेतील एक सुंदर असा उपक्रम गेल्या 15-16 वर्षापासून तुम्ही राबवत आहात. त्याच्यामध्ये सहसा प्रतिवर्षी आम्हाला निमंत्रित केलं जातं आणि तुमच्याशी संवाद साधावा, अत्यंत शिस्तबद्ध आणि वेळेचं बंधन पाळून हा सगळा कार्यक्रम पार पाडला जातो. तरीही या नियोजित वेळेपेक्षा मला आज यायला कदाचित थोडासा उशीर झाला, त्यामुळं तुमची काही गैरसोय झाली असेल तर त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. आणि तुमच्या अंतःकरणातल्या भगवान शंकराच्या आता नैवेद्याची वेळ झालेली आहे, त्याची मला जाणीव आहे, म्हणून मी अधिकचं न बोलता माझे हे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. ओम शांती शांती शांती.
संत शिरोमणी स्वामी महाराज की.